हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Aarohi या यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, बालाजीपुरम मंदिर मध्यप्रदेश भाग पहिला व भाग दुसरा या व्हिडिओमध्ये आम्ही शेषनाग गुफा, चित्रकूट धाममधले आर्टिफिशियल दृश्य, रामायणातील संबंधित अनेक दृश्य आपण पाहिलीत. या व्हिडिओची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला घर बसल्या बालाजीपुरम मंदिर मध्यप्रदेश चित्रकूट धाममधले एक नाही, दोन नाही तर बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन होणार आहे. तसेच छिपकली मंदिराचा इतिहास व माहिती याविषयी इतंभूत माहिती सांगणार आहोत. सो let start Balajipuram मंदिर मध्यप्रदेश भाग तिसरा. तत्पूर्वी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, सर्वप्रथम आपण सुरुवात करीत आहोत छिपकली मंदिरापासून. या मंदिरामागे एक गोड इतिहास लपलेला आहे. हे आहे छिपकली मंदिर. या मंदिरात दिसतात ते गौतम ऋषी. एक वेळा गौतम ऋषी यांनी आपल्या शिष्यांना कमंडलूमध्ये गंगाजल आणायला सांगितले. त्यांच्या शिष्यांनी गुरूंनी सांगितल्याप्रमाणे कमंडलूमधून गंगाजल आणले, पण त्या गंगाजल सोबत चुकून पाल म्हणजे छिपकली आली होती. ज्यावेळी गौतम ऋषींनी गंगाजल हातावर घेतले त्यावेळेस ती छिपकली देखील हातावर आली. ते पाहून गौतम ऋषी खूप क्रोधित झाले आणि रागाच्या भरात त्यांनी शिष्यांना छिपकली होण्याचा शाप दिला. शिष्यांनी यावर माफी मागितल्यावर गुरूंनी त्यांना असा शाप दिला की ज्यावेळेस कलियुगामध्ये तुम्ही पापाचा नाश करणार त्यावेळेस तुम्ही या पापातून, श्रापातून मुक्त होणार. वास्तविक पाहता बालाजीपुरम मंदिर हे ओरिजिनल मंदिर चेन्नईमध्ये कांचीपुरम येथे स्थापित आहे. या ठिकाणी भिंतीवरती चित्रांकित केले आहे की कसा गौतम ऋषी यांनी शाप देऊन शिष्य छिपकली बनलेले होते. पापाचा नाश केल्यानंतर त्यांना उशाप मिळणार होता असा त्यांचा आशीर्वाद होता. इथे आपण पाहू शकतो की भिंतीवरती छिपकली बनलेल्या शिष्यांना जर स्पर्श केला तर आपल्या पापांचा नाश होतो, आपली पापे धुवून जातात. खूपच रोमांचकारक छिपकली मंदिराचा इतिहास आहे आणि Smart Aarohi यूट्यूब चॅनेलने तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. छिपकली मंदिर दर्शनानंतर पुढे जाऊयात. भगवान शंकराचे स्मरण करून द्वादश ज्योतिर्लिंगाचे दर्शन करूयात. चला तर मग तयार राहा बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन करण्यासाठी. भारतात भगवान शंकराची एकूण बारा महत्वाची मंदिरे आहेत. त्यांना बारा द्वादश ज्योतिर्लिंगे असे म्हणतात. इथे त्यांचे दर्शन करण्यासाठी बोगद्यातून जावे लागते.
मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या Smart Aarohi या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून बालाजीपुरम मंदिराचे तीन वेगवेगळे व्हिडिओ दाखवलेले आहेत. या मंदिराचा हा शेवटचा पार्ट आहे, लास्ट व्हिडिओ आहे. यापूर्वीचे दोन व्हिडिओ आम्ही अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक आपणाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ते दोन व्हिडिओ नक्की बघा. बालाजीपुरम मंदिर मध्यप्रदेश माहिती आपणाला कशी वाटली ती कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि Smart Aarohi या यूट्यूब चॅनेलचे व्हिडिओ पाहण्यात व्यस्त राहा.